बातमी संभाजीनगरहून. संभाजीनगर विमानतळावरून परदेशवारी करता येणार आहे. एअर एशियाकडून बँकॉक विमानसेवा सुरू करण्याची तयारी सध्या सुरू आहे. आंतरराष्ट्रीय उड्डाणांना चालना देण्यासाठी योजना आखण्यात आली आहे. एअरपोर्ट ऑफ इंडियानं देशभरातील सतरा निवडक विमानतळावरती आंतरराष्ट्रीय उड्डाणांना चालना देण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. विजय चेडे आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. विजय, आता संभाजीनगरमधून देखील परदेशवारी करता येणार आहे.
नक्कीच जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावरून परदेशवारी जी आहे ती आता नागरिकांना करता येणार आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरातील किंवा या भागातील नागरिक असतील यांना एक आनंदाची बाब म्हणावं लागेल, कारण एअर एशिया एअरलाईनने जे आता बँकॉक विमानसेवा जी आहे ती सुरू करण्याची तयारी दर्शवली आहे आणि त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळावरून जे आहे आता थेट बँकॉकला जाता येणार आहे. त्यामुळे आता आंतरराष्ट्रीय विमानसेवेला देखील मोठा प्रतिसाद जो आहे तो या ठिकाणी.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील जाणून घेऊ.